नमस्कार मित्रांनो, सबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ योजनेअंतर्गत राबवली जाणारी सबरी कर्ज योजना काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ न वाया घालवता आपण सगळ्यात अगोदर बघणार आहोत की योजनेचे स्वरूप काय आहे. याच्यामध्ये 7 प्रकारचे कर्ज दिले जातात ह्या योजनेअंतर्गत, ज्यामध्ये कृषी संलग्न व्यवसाय, ज्यामध्ये 5 लाखापर्यंत म्हणजे कृषी संबंधित जेवढे काही व्यवसाय आहेत त्याच्यासाठी आपण ह्या योजनेअंतर्गत 5 लाखापर्यंत कर्ज घेऊ शकतो. त्यानंतर हॉटेल धाबा व्यवसायासाठी आपण 5 लाख रुपयापर्यंत कर्ज घेऊ शकतो. त्यानंतर वर्कशॉप स्पेअर पार्ट याच्यासाठी आपण 5 लाख रुपयेपर्यंत कर्ज घेऊ शकतो. वाहन व्यवसाय ज्यामध्ये आपण बोलेरो पिकअप वगैरे घेऊ शकतो ते 10 लाख रुपयापर्यंत आहे. त्यानंतर वाहन व्यवसाय 10 लाख रुपयापेक्षा जास्त ते 15 लाख रुपयापर्यंत ह्या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतो, ज्यामध्ये आपण मोठ्या प्रकारचे जे मालवाहक आहेत ते आपण घेऊ शकतो. त्यानंतर लघु उद्योग व्यवसाय आहे त्याच्यामध्ये आपण 3 लाख रुपयापर्यंत कर्ज घेऊ शकतो आणि ऑटो रिक्षा किंवा मालवाहक रिक्षा आहेत त्याच्यामध्ये आपण 3 लाख रुपयापर्यंत कर्ज घेऊ शकतो. तर असे 7 प्रकारचे ह्या योजनेअंतर्गत कर्ज दिले जातात. तर ह्या कर्जाचं स्वरूप आपण एकदा बघून घेऊया काय आहे ते. तर ह्यामध्ये राज्य शासन कर्ज योजना आहे, ज्यामध्ये राज्य शासन आपल्याला 90% हिस्सा देतो आपला आणि लाभार्थ्याचा वैयक्तिक सहभाग हा 10% असतो. याच्यामध्ये मी आताच तुम्हाला सांगितलेले आहे, बघा या संदर्भात हे PDF तुमच्या समोर आहे आणि याची लिंक सुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून सुद्धा बघू शकता. त्यानंतर जर आपण ह्या योजनेअंतर्गत व्याजदर जर बघायला गेलो तर मुदत कर्ज योजना अंतर्गत आपण 5 लाख रुपयापर्यंतचं जर कर्ज घेतला तर त्याच्यावर आपल्याला 6% व्याज लागणार आहे आणि जर 5 लाख रुपये ते 15 लाख रुपयाच्या दरम्यान जर कर्ज घेतला तर त्याच्यामध्ये 8% व्याज आपल्याला लागणार आहे. तर 5 लाख रुपयापर्यंत घेतला तर 6% आणि 15 लाख रुपयापर्यंत घेतला तर आपल्याला 8% लागणार आहे. योजनेअंतर्गत कर्जाची परतफेड 5 वर्षामध्ये असते आणि प्रत्येक 3 महिन्यानंतर EMI असते ह्या योजनेअंतर्गत. म्हणजेच जे EMI आहे आपल्याला जे प्रत्येक महिन्याला असते, जसे आपण जर उदाहरण घेतला बँकेला आपल्याला प्रत्येक महिन्याला EMI असते, त्या प्रकारे ह्या योजनेअंतर्गत EMI नसते. ह्या योजनेअंतर्गत आपल्याला प्रत्येक 3 महिन्यांनी EMI असते. जर समजा तुम्ही 1 लाख रुपये कर्ज घेतला तर तुम्हाला 6% ते EMI 5 वर्षामध्ये परतफेड करावे लागेल. प्रत्येक 3 महिन्यांनी एक EMI म्हणजे असे 20 EMI चे हप्ते तुम्हाला भरावा लागणार आहे. ते कॅल्क्युलेशन तुम्ही करू शकता. त्यानंतर आप जे महिला सशक्तीकरण जे योजना आहे त्या अंतर्गत जर 2 लाखापर्यंत कर्ज घेतला तर राज्य शासन ह्या अंतर्गत 100% हिस्सा देतो कर्जासाठी आणि ह्या अंतर्गत आपल्याला व्याज पण कमी लागतो. फक्त 4% आपल्याला ह्या योजनेअंतर्गत व्याज लागतो आणि तेही देखील आपल्याला 20 हप्त्यामध्ये आपल्याला हा भरावा लागतो, म्हणजे 20 EMI मध्ये आपल्याला हा लोन फेड करावा लागतो सगळा, ते 5 वर्षामध्ये. बचत गट जर ह्या योजनेअंतर्गत कर्ज घेत असतील तर त्यांना राज्य शासनाचा हिस्सा 100% मिळतो आणि लाभार्थीचा सहभाग हा शून्य असते. याच्यामध्ये आपल्याला व्याजदर जो लागणार आहे तो 6% व्याजदर लागतो, तोही आपल्याला 5 वर्षामध्ये 20 EMI मध्ये आपल्याला हा फेडावा लागतो. तर आता ह्या योजनेअंतर्गत पात्र कोण आहे ते आपण बघूया. लाभार्थ्याची पात्रता आपण जर बघायला गेलो तर तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे लाभार्थी अनुसूचित जमातीचा म्हणजेच ST कॅटेगरीचा असायला पाहिजे आणि त्याची वय 18 ते 45 वर्षापर्यंत असणे बंधनकारक असते. त्याचबरोबर उत्पन्न मर्यादा ही 3 लाखापर्यंत असते. 3 लाखाच्या वर जर असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. त्यानंतर जर तुम्हाला रिक्षा घ्यायची असेल ह्या योजनेअंतर्गत तर अर्जदाराकडे LMV म्हणजे लाईट मोटर व्हेकल ही लायसन्स असणे बंधनकारक आहे. त्यानंतर पूर्वी तुमच्याकडून कोणताही कर्जाचा जो डिफॉल्ट आहे तो झालेला नसावा, म्हणजे कुठल्याही प्रकारचा EMI तुमचा थांबलेला नसावा, हे तुम्हाला बंधनकारक आहे याच्यामध्ये. कारण जर सिबिल तुमचा डाऊन असेल तर याच्यामध्ये तुम्हाला अर्ज करता येणार नाही. त्यानंतर जर आपण आवश्यक कागदपत्रे बघायला गेलो तर अर्जदाराचा फोटो लागतो, जातीचा दाखला लागतो, उत्पन्नाचा दाखला लागतो. उत्पन्नाचा दाखला हा 3 लाखाच्या खाली असायला पाहिजे, 3 लाख किंवा 3 लाखाच्या खाली. त्यानंतर Aadhaar card, PAN card, ration card, रहिवासीचा पुरावा म्हणजेच रेशन कार्ड आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बँक पासबुक, RTO ची लायसन्स जर तुम्ही रिक्षा घेत असाल तर, आणि वाहन किमतीचा कोटेशन तुम्हाला या योजनेअंतर्गत घ्यावा लागतो, तो तुम्हाला शोरूम मधून मिळतो. प्रकल्प अहवाल जामीनदार तुम्हाला लागतो या योजनेअंतर्गत. प्रकल्प अहवाल म्हणजेच प्रोजेक्ट रिपोर्ट आणि जामीनदाराची म्हणजेच तुम्हाला एक गॅरंटर लागतो या योजनेअंतर्गत. गॅरंटरसाठी एक फॉर्म दिलेला आहे. तर जो जामीनदार आहे त्याच्यासाठी काय डॉक्युमेंट लागणार, म्हणजे गॅरंटर त्याच्यासाठी काय डॉक्युमेंट लागणार आहे, तर हा एक अर्जाचा असा नमुना असतो. ह्या अर्जामध्ये सगळी माहिती तुम्हाला ह्या भरावी लागते जामीनदाराची आणि त्यानंतर तुम्हाला त्यांचं नाव, पत्ता, जन्मतारीख, व्यवसाय, उत्पन्नाचा स्रोत काय आहे, आधार कार्ड क्रमांक काय, पॅन कार्ड काय आहे आणि त्याच्यासोबतच तुम्हाला हे डॉक्युमेंट जे आहेत ते अटॅच करावे लागतात. त्याच्यामध्ये आधार कार्ड आहे, पत्त्याचा पुरावा, उदाहरणार्थ तुम्ही राशन कार्ड किंवा लाईट बिल जोडू शकता. त्याचबरोबर त्यांचा उत्पन्नाचा पुरावा असणे बंधनकारक असते. त्याच्यामध्ये ते जर नोकरीवर असतील तर नोकरीचा पुरावा म्हणजे सॅलरी स्लिप किंवा त्यांच्याकडे जर सातबारा असेल तर सातबाऱ्यात शेतीचा सातबारा तुम्हाला जोडावा लागतो. हे आपल्याला अर्ज करताना अपलोड करावा लागतो. तर त्यानंतर तुम्हाला बँक पासबुकची झेरॉक्स आणि पॅन कार्ड हे सगळे तुम्हाला असणे बंधनकारक असते जामीनदाराचे. योजनेचं स्वरूप मी तुम्हाला समजावून दिलाच आहे. आता आपण अर्ज कशा पद्धतीने करू शकतो ते बघूया. सर्वात अगोदर आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर गेल्यानंतर तुमच्या समोर असा एक प्रकारचा होम पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल सबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ. या योजनेअंतर्गत तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर युजर अकाउंट क्रिएशन करावं लागेल, म्हणजे तुमचा जो अकाउंट आहे तो बनवा लागेल. याच्यामध्ये अकाउंट बनवण्यासाठी तुमच्या समोर बघा, सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं नाव, पूर्ण नाव जो आधार कार्ड प्रमाणे आहे तो, mobile number, email ID, password आणि कन्फर्म पासवर्ड टाकून तुम्हाला क्रिएट अकाउंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या इथे एक OTP येईल, तो OTP submit करून तुम्हाला या ठिकाणी तुमचा अकाउंट क्रिएट करायचा आहे. अकाउंट क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला बघा याच ठिकाणी तुम्हाला परत यायचं आहे. याच्या ठिकाणी तुम्हाला दिसते ऑलरेडी have an account, तर ह्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर तुमचा जो तुम्ही अकाउंट क्रिएट करताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर आणि त्यासोबत तुम्ही जो पासवर्ड एंटर केलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक डॅशबोर्ड ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज असा एक प्रकारचा ऑप्शन दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर बघा अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरा अशा प्रकारचा ऑप्शन दिसेल. ह्या ठिकाणी तुम्हाला कर्ज कुठल्या बाबत घ्यायचं आहे, म्हणजे एकूण 9 योजना आहेत ह्या ठिकाणी, म्हणजे कुठल्या योजनेमध्ये अप्लाय करायचं आहे, तुम्हाला लघु उद्योग सुरू करायचा आहे, वाहन व्यवसाय सुरू करायचा आहे, ही सगळी माहिती तुम्हाला द्यावी लागेल आणि ह्या संदर्भात तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट सुद्धा तयार करावा लागेल. आणि सोबतच तुम्हाला मी एक इन्फॉर्मेशन देते, जर तुम्हाला ह्या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर बघा स्क्रीनवर तुम्हाला मोबाईल नंबर आणि ईमेल ID दिलेली आहे, तर तुम्ही मोबाईल नंबरवर संपर्क करून त्यांच्याशी संपर्क करू शकता आणि तुम्हाला ज्या योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे त्या संदर्भात सविस्तर माहिती तुम्ही घेऊ शकता की आपल्याला ह्या योजनेअंतर्गत डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत आणि आपण अर्ज केल्यानंतर आपले प्रोसिजर काय आहे ते आपण सुद्धा त्यांच्याकडून माहिती घेऊ शकतो. तसं मी तुम्हाला जे त्या संदर्भात माहिती तुम्हाला देणारच आहे. तर बघा ह्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करताना योजनेचे नाव तुम्हाला स्पष्टपणे इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला व्यवसाय म्हणजेच धंद्याचे नाव जे आहे, व्यवसायाचे नाव जे आहे, व्यवसायाचं नाव ह्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जदाराचे संपूर्ण नाव त्या ठिकाणी नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव, त्यानंतर वडिलांचे नाव, वडिलांच्या वडिलांचं नाव आणि आडनाव, त्यानंतर तुमचा जन्मतारीख, वय आपोआप कॅल्क्युलेट होईल. त्यानंतर तुम्हाला इथे लिंग सिलेक्ट करायचं आहे, त्या ठिकाणी मेल फिमेल अदर तुम्ही जे काही असाल ते. त्यानंतर जात तुम्हाला टाकायची आहे, उपजात म्हणजे पोटजात ते तुमच्या सर्टिफिकेटवर दिली असती ते टाकायची आहे. त्यानंतर आधार कार्डचा नंबर, पॅन कार्डचा नंबर, राशन कार्डचा जो नंबर आहे तो सुद्धा तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदार दिव्यांग आहे का, हो किंवा नाही हे सुद्धा तुम्हाला माहिती भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर दिव्यांग असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला कसल्या प्रकारचे दिव्यांग आहेत ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यामध्ये किती पर्सेंटेज आहेत, टक्केवारी किती आहे दिव्यांगेमध्ये ते तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला शिक्षण टाकायचं आहे. त्यानंतर वडील काय उद्योग करतात ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर कुटुंबातील मिळालेल्या व्यक्तीचे वार्षिक उत्पन्न म्हणजेच तुमचा जो प्रमुख कुटुंब प्रमुख आहे त्यांच्या नावाने जो इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला तहसीलदाराच्या नावाने मिळेल तो तुम्हाला त्यांचा जो इन्कम आहे तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही एक मोबाईल नंबर, त्यानंतर एक वैकल्पिक मोबाईल नंबर म्हणजे दोन मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहेत. तुम्हाला ह्या ठिकाणी कायमचा पत्ता म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहता तो पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर जिल्हा, तालुका, post office, pin code number, लाभार्थ्याचे खाते क्रमांक म्हणजे ज्यांच्या नावाने अर्ज करतात त्यांचा खाता क्रमांक, बँकेचे नाव, बँकेचे शाखेचे नाव, त्यानंतर IFSC code, हे सगळी माहिती तुम्हाला बँक पासबुकवर मिळतो. त्यानंतर जर तुमचा कामाचा पत्ता आणि व्यवसायाचा पत्ता वेगवेगळा असेल तर तुम्ही वेगवेगळा सिलेक्ट करू शकता, नाहीतर मग तुम्हाला सारखा असेल तर ह्या ठिकाणी बघा ग्रीन मध्ये click here if correspondence address is same as above, तर हे तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर जमीन कुणाची आहे, हे स्वतःची आहे का, जर होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. आणि जर इमारत स्वतःची आहे का तर हे सुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर धंद्याचे लायसन्स तुमच्याकडे म्हणजे उद्योगाचे लायसन्स आहेत का, तर ते तुमच्याकडे होय किंवा नाही त्या संदर्भात तुम्हाला माहिती असेल ते त्या माहितीनुसार तुम्हाला टाकायची आहे. उद्योगात भागीदारी आहे का किंवा तुम्ही स्वतः आहात म्हणजे इंडिव्हिज्युअल आहे की पार्टनरशिप मध्ये आहे ते तुम्हाला माहिती इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर उद्योग निवडण्याचे कारण तुम्हाला हे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा या ठिकाणी काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. अर्जदाराचा फोटो, अर्जदाराची स्वाक्षरी, त्यानंतर जात प्रमाणपत्र, कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला आणि जामीदार. जामीदार मी तुम्हाला जो फॉर्मॅट दाखवला आहे त्याची लिंक जो आहे तो डाउनलोड करण्याची ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे.
एकदा नक्की चेक करा. आणि त्यानंतर तुमचा 6 महिन्याचा जो बँक स्टेटमेंट आहे तो सुद्धा तुम्हाला लागणार आहे. हे सगळी माहिती, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड केल्यानंतर सेव्ह डाटा ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सबरी आदिवासी वित्त विकास महामंडळामार्फत संपर्क केला जाईल आणि जे पुढची काही जे प्रोसिजर आहे ते तुम्हाला तुमचा दिलेल्या ईमेलद्वारे आणि तुमच्या दिलेल्या फोन नंबरद्वारे तुम्हाला सगळी माहिती देण्यात येईल. तर असाच होता आजचा व्हिडिओ. सबरी आदिवासी वित्त विकास महामंडळामार्फत आपण कशा प्रकारे अर्ज करू शकतो, काय कागदपत्रे आहेत, काय पात्रता आहे, हे सगळे मी तुम्हाला सांगितले आहे. कुठल्या योजनेसाठी किती रक्कम मिळते हे सुद्धा मी तुम्हाला सांगितले आहे. व्याजदर काय लागणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे. आता ह्या योजनेअंतर्गत ज्यांना अर्ज करायचा आहे, म्हणजे जे ST category मधले आहेत ते हे या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात आणि ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर अशाच प्रकारची माहिती होती आजच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे जे महत्त्वाच्या व्हिडिओ असतात ते आम्ही वेळोवेळी आमच्या चॅनलवर अपलोड करत असतो. धन्यवाद.